तर मित्रांनो, आज जायचं होतं आपल्याला दर्शनाले मानकी आंब्याले. तर चला मग, तर निघालो आपण. आलो आता शिंगणापूरच्या पेट्रोल पंपावर, पेट्रोल घेतलं टाकून. मग आलो शिंगणापूर चौफुलीवर, तिथून निघालो आपण. आणि समोर आल्याच्या नंतर हनुमानजीचं लागलं मंदिर. नंतर पोहोचलो आपण नेरले पंचायत समितीपासून आपल्याला जातो अजंती रोड सातेफळले. तर रस्ता लय खराब होता, मग तोंडाला घेतलं बांधून, मग आपण सातेफळले. तिथून उत्तर दिशेने आपण निघालो मानकी आंब्याकडे. मग समोर आला आपल्याला लागला डॅम. डॅमच्या नंतर आपण आलो इथं पाहायला भेटते आपल्याला बोर्ड. मग आपण पोहोचलो आता मानकी आंब्याले. तिथून मस्त आरतीचं ताट वगैरे घेतलं आणि मग निघालो आपण मंदिराकडे. मंदिराकडे गेल्याच्या नंतर मस्त पूजा केली. पूजा केल्याच्या नंतर दर्शन घेतले. हेच ते ठिकाण आहे मित्रांनो, ते ठिकाण आहे मित्रांनो जिथं बुद्ध महाराज बसत होते आंब्याच्या झाडाखाली आणि इथं ताण लागली होती, तिथं पाणी वगैरे पेले होते. आणि मंदिरात निघालो आपण. मंदिरात आल्याच्या नंतर आपण घेतलं दर्शन. दर्शन घेतल्याच्या नंतर मस्त एक क्लिप घेऊन घेतली दोघाची आणि आलो होतो वरता. वरता आल्याच्या नंतर आपल्याला अनेक देवादेवतांचे मंदिर पाहायला मिळते. आणि हे बाहेरचा व्ह्यू आहे मित्रांनो, इथून व्ह्यू पाहू शकता. घेतलं शंकरच्या पिंडीचे दर्शन. आणि हे आहे मित्रांनो उद्धव महाराजच्या चपला. तर तिथून आपण मंदिराच्या तिकडून निघालो होतो समोर जाण्यासाठी. रस्त्याने तिथं पेत होते पाणी कुत्र, कुत्र्याला पाणी पिऊ दिलं, मग निघालो समोर. ह्या आहे मित्रांनो उद्धव महाराजच्या गाड्या, ज्यानं महाराज प्रवास करत होते. मग घेतला महाप्रसाद. महाप्रसाद घेतल्याच्या नंतर मग निघालो घरी जाण्यासाठी. आयडीवर नवीन झालं तर फॉलो नक्की करा मित्रांनो.